जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून निधी दिला जात नाही आणि आम्ही सुचवलेली कामही नाकारली जात आहेत. त्या पार्श्वभूमीवर खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखाली पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलंय. यावेळी आमदार अशोक पवार, आमदार संजय जगताप, आमदार संग्राम जगताप हे सहभागी झाले होते. यावेळी राज्य सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. सुप्रिया सुळे म्हणाले की राज्यात आजवर अनेक पक्षांचे सरकार आले, त्या प्रत्येक राज्य सरकारमार्फत सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील लोकप्रतिनिधींना निधी देताना कायम समान न्याय देण्याचे काम करण्यात आले. मात्र आता मागील काही महिन्यांपासून पुणे जिल्ह्यातील विरोधी पक्षातील लोक प्रतिनिधींना जिल्हा नियोजन समितीमार्फत कोणत्याही प्रकारचा निधी दिला जात नाही. तसेच मतदारसंघात सुचवलेली कामे देखील केली जात नाहीत. त्यामुळे सत्ताधारी पक्षाकडून संविधान विरोधी काम सुरू आहे. या सरकारच्या कार्यपद्धतीचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही आंदोलन करत असल्याचे सांगत पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्यावर सुळे यांनी अप्रत्यक्षपणे टीका केली आहे.
आम्ही चौघांनी अनेक लिस्ट देतोय आम्ही आणि सातत्याने आम्ही जो जो निधी मागतो त्याच्यावर काट मारली जाते. आजपर्यंत सिलेक्टिव्हली हा निधी दिला जातो, ह्याचंच आम्हाला वाईट वाटतंय आणि याचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी आलोय. आम्ही आमच्या घरासाठी पैसे मागत नाहीये, आम्ही आमच्या रस्त्यासाठी पैसे मागत नाहीये, आम्ही वैयक्तिक कुठल्याही लाभासाठी इथे आलेलो नाही. मायबाप जनतेच्या सेवेसाठी आम्ही लोकप्रतिनिधीमधून मायबाप जनतेने आम्हाला निवडून दिलंय. जनतेची जी कामं आहेत ती मांडण्यासाठी आम्ही सरकारकडे निधी मागतोय आणि तो कुठलाही निधी आमच्या चौघांच्या मतदारसंघात आणि अमोल दादा जे सूचना करतात ते दिलेले जात नाहीये, त्याचा जाहीर निषेध करायला आणि हे पूर्णपणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या विरोधात आहे. नाही नाही, आमचे अनेक अनुभव आहेत. एक काळ असा होता जेव्हा आमचं सरकार होतं त्यावेळीच विरोधक असला तरी काय झालं, त्याला निधी द्यायला जायचा. काँग्रेसचा नेहमीच असा विचारधारा आहे, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आम्ही सगळे जेव्हा ते दिल बडा होना चाहिए, तुम्ही नेते आहात, त्याच्यामुळे आमचा प्रयत्न नेहमी काँग्रेस राष्ट्रवादीचं एकत्र सरकार असतात. काँग्रेस पक्षाची नेहमीच भूमिका राहिलेली आहे की विरोधक असला तरी काय इलेक्शनमध्ये लढू, निवडून आल्यानंतर सगळे समसमान. तुम्हाला एक आठवण मी करून देते की जेव्हा आपलं काँग्रेसचं सरकार केंद्रात एकत्र आपलं सरकार होतं त्यावेळीस आढळराव पाटील शिरूरचे खासदार होते आणि तेव्हा जिल्हा परिषदमध्ये एका हॉलचं ओपनिंग होतं. मला वाटतं आपण होता, आपण सगळेच होतो तेव्हा आमदार. त्या काळामध्ये आढळराव पाटीलांनी आदरणीय पवार साहेबांना फोन करून सांगितलं की जिल्हा परिषदचा कार्यक्रम आहे, तुमची सत्ता आहे तिकडे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची, माझं नाव त्याच्यात नाहीये, हे मला खूप वाईट वाटलंय, हे योग्य नाही. पवार साहेबांनी स्थानिक संभाजी होळकर तेव्हा बांधकाम होतचा इन्चार्ज होते जिल्हा परिषदला, साहेबांनी त्यांना फोन केला, ते म्हणले हो हे आमच्याकडून राहून गेले. साहेब म्हणले मी या कार्यक्रमाला येणार नाही. आढळराव पाटील हे शिरूरचे खासदार आहेत, ते कुठल्या पक्षाचे असले तरी शिरूरचे लोकप्रतिनिधी आहेत, आम्ही तसं करणार नाही. साहेब त्या कार्यक्रमाला गेले नाहीत. आणि निधी वाटपाती त्या काळातल्या पालकमंत्र्यांनी जेवढं काँग्रेस राष्ट्रवादीला दिलं तेवढीच मदत भारतीय जनता पक्षालाही केलेली आहे, पण ती काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्कार आहेत. हे दुर्दैव आहे की आता हे जे नवीन आम्ही प्रकार बघतोय हा पहिल्यांदाच आम्ही अनुभवतो. नाही नाही मला असं वाटतं माननीय आदरणीय प्रधानमंत्री, मी खूप विनम्रपणे हे म्हणते की कदाचित आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या ऑफिसला माहिती नसावी, कारण का देशाच्या प्रधानमंत्र्यांचं काम हे खूप मोठं असतं, खूप व्यापक असतं, त्याच्यामुळे कदाचित त्यांच्या ऑफिसला सांगण्यात आलं नसावं की ह्याच मेट्रोसाठी आपण सहाव्यांदा त्याच कार्यक्रमासाठी जातोय, दर दोन तीन किलोमीटर नंतर प्रधानमंत्र्यांना बोलवलं जात आहे. कदाचित त्यांच्या ऑफिसला सांगितलं गेलं नसावं, कारण का माझा विश्वास आहे की माननीय आदरणीय प्रधानमंत्र्यांना खूप कामाचा व्याप असतो आणि या देशात खूप मोठी आव्हानं आहेत, त्याच्यामुळे एकाच मेट्रो लाईनचं सहाव्यांदा होतंय हे कदाचित त्यांना माहिती नसावं असं ह्याची मत मला नाही वाटत. जयंत पाटलांना मिळतो का नाही मला माहिती नाही. आम्ही आमच्या जिल्ह्या आम्ही आमच्या मतदारसंघासाठी आज लढतोय, कारण का ज्या लोकांनी एका विश्वासाच्या नात्याने आम्हाला मतदान केलं, आम्हाला संधी दिली, त्यांचा हक्क आहे, त्यांचा अधिकार आहे. हे कुणाच्या खिशातले पैसे मागत नाहीये. तुम्ही सगळे टॅक्स भरता, त्या टॅक्समधून विकास होतो, त्या टॅक्सच्या पैशातून विकास होतो, तोच निधी विकासासाठी जातोय आणि तो त्या भागातल्या संपूर्ण जिल्ह्याचा अधिकार आहे त्याच्यावर. ही कुणाची स्वतःची मालमत्ता नाही हो.
या अगोदर अशा पद्धतीचं कधीच निधी वाटपामध्ये डावलण्याचा प्रकार आजपर्यंत जिल्ह्यात कधी झालेला नव्हता. माझ्या तरी अनुभवात नाही. मी आता पंधरा वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून काम करतोय. ज्या ज्या वेळेला सरकार स्वपक्षाचं आमचं असेल किंवा विरोधी पक्षाचं असेल, जरी विरोधी पक्षाचं होतं त्यावेळेला चंद्रकांत दादा पाटील पालकमंत्री होते, त्यांनी सुद्धा आम्हाला याद्या त्या ठिकाणी आम्ही त्यांना दिल्या, विकास कामाच्या बद्दल सूचना मांडल्या, त्याने निपक्षपातीपणे त्याला मंजुरी दिली. आज शंकेला वाव असा आहे की आज लोकसभेची निवडणूक झाल्यानंतरच आज हा निधी डावलला जातो, यामुळे आमची शंका आहे की आज लोकसभेची निवडणूक झाली त्याच्यात त्यांना अपेक्षित यश मिळालं नाही या मतदारसंघांमध्ये, म्हणून त्यांनी कदाचित हा निधी वगळलेला असावा असा आमचा संशय आहे.
त्यांच्याशी बोलणार का तुम्ही काही?
नाही, बोलण्याचं काय, आम्ही लेखी पत्रच दिले ना त्यांच्या नावाने, आम्ही त्यांना लेखी पत्र दिले, पण ते त्या पत्राचा कुठलाही संदर्भ आजपर्यंत जे पुस्तक बुकलेट छापून विकास कामाचं आले त्याच्यामध्ये आमच्या कुठल्याही नावाचा समावेश नाही. याच्यावर सिद्ध होतंय की आम्हाला यांनी निधी दिलेला नाही.
हा निधी न देण्याला बारामती.
नाही, हे तुम्ही म्हणा, आमचं म्हणणं असं आहे की पराभव जरी कोणाचा झाला असला नसला तरी सरकार म्हणून त्यांना सर्व ठिकाणी समान न्याय पद्धतीने निधी देणं हे सरकारची भूमिका पाहिजे ना. हे तुमचा नि- पराभव झाला म्हणून तुम्ही निधी देणार नाही असं जर तुमचं म्हणणं असेल ते चुकीचं आहे. आजपर्यंत जिथं विकास कामं गरजेची आहेत तिथंच लोकप्रतिनिधींकडे मागणी होते आणि ते सुचवत असतात, त्याच्यामध्ये दुजाभाव व्हायला नको अशी आमची मागणी आहे. बघा, मी माझ्या बोरवेल्ला मतदारसंघ, मुळशी मतदारसंघामध्ये, त्याचप्रमाणे संजयराव जगताप इथं पुरंदर हवेलीचे आहेत, शिरूर हवेलीचे आमदार अ, अशोक बापू आहेत, कोल्हे साहेब आहेत, ताईंनी सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे. एकाच्याही पत्राला त्या बुकलेटमध्ये प्रिंट छापून आलेलं नाही. याचा अर्थ असा आहे की याच्यामध्ये त्यांना पूर्णपणे डावललेलं आहे.